नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय राजकारणी, राज्यकर्ती आणि अतिशय उत्तम असे नेतृत्व असणाऱ्या स्त्री म्हणजेच राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. जनतेच्या मनावरती राज्य करणाऱ्या एकमेव स्त्री कार्यकर्ती म्हणून एकतीस मे सतराशे पंचवीस ते तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव हा एक अतिशय सुवर्णाक्षरांनी लिहिलेला काळ होता. तो काळ म्हणजेच punyslok अहिल्याबाई होळकर यांचं संपूर्ण swarajya रक्षणासाठी स्वतःचं आयुष्य झोकून दिलेला तो अतिशय सुवर्णाक्षरी काळ होता. एक अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण व कार्यक्षम राज्यकर्ती म्हणून ahilyabai होळकर हे नाव मराठ्यांच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले गेले. त्यांचा जन्म चोंडी या अगदी छोट्याशा गावात माणकोजी व सुशीलाबाई शिंदे या दाम्पत्याच्या पोटी झाला होता. धनगर समाजात जन्मलेल्या अहिल्याबाईचे लग्न वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या मुलाशी म्हणजेच खंडेरावांशी झाले होते. खंडेरावांच्या आईचे नाव गौतमीबाई होते. खंडेराव हे निर्व्यसनी छंदीफंदी होते, म्हणून अहिल्याबाईंनी या बाबतीत तक्रार न करता सासऱ्यांची नेमून दिलेल्या कामात लक्ष घातले. कुशाग्र बुद्धीची देणगी लाभलेल्या या सुनबाईवर सासऱ्यांचा खूप मोठा विश्वास होता आणि खूप महत्त्वाचा पत्रव्यवहार ते अहिल्याबाईवरतीच सोपवीत असत. खंडेरावापासून त्यांना दोन अपत्य झाली, मालेराव हा मुलगा आणि मुक्ताबाई ही कन्या. अहिल्याबाईंना वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी वैधव्याला सामोरे जावे लागले. पती खंडेराव कुंभेरी येथे लढाईत मरण पावले. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे त्या सती जायला निघाल्या होत्या, पण सासरे म्हणाले, प्रजाहितासाठी तरी तू सती जाऊ नये, म्हणून हे राज्य तूच सांभाळले पाहिजेस. आपल्या सासऱ्याच्या इच्छे खातर अहिल्याबाई होळकरांनी मान राखला आणि सती न जाता राज्यकारभारावर आपले लक्ष केंद्रित केले. मल्हारराव ज्यावेळी मोहिमेवर असत तेव्हा स्वतः अहिल्याबाई राज्याच्या बंदोबस्ताचे चोख बंदोबस्त ठेवीत असत. मल्हाररावाच्या सल्ल्यानुसारच त्या वागत असत. मल्हारराव होळकरांना पेशव्यांनी इंदूर संस्थानाची जहागिरी दिली होती. दौलतीचा कारभार मोठा होता, पण सतराशे सहासष्ट मध्ये त्यांचे निधन झाले.
आणि अहिल्याबाईवरती फार मोठी जबाबदारी येऊन पडली. त्यांचा पुत्र मालेराव यांना जरी सुभेदारीची वस्त्रे मिळाली तरी ती सांभाळण्याची त्यांच्यात कुवत नव्हती. लवकरच त्यांचे देहावसान झाले. अहिल्याबाई आता खऱ्या अर्थाने राज्यकर्त्या झाल्या होत्या. पुढील अठ्ठावीस वर्ष त्यांनी राज्यकारभाराचा गाडा सैन्याच्या सहकार्याने अतिशय कुशलपणे चालविला होता. तिजोरीत भर घालीत त्यांनी प्रजाहितादक्षाकडे सुद्धा जाणीवपूर्वक लक्ष दिले. ahilyabai होळकर हे नाव मराठ्याच्या इतिहासात अमर झाले आहे. त्याला त्यांची धर्मपारायण आणि उदार वृत्ती कारणीभूत ठरली. बाई काय राज्यकारभार करणार ही दरबारी मंडळीची अटकळ त्यांनी सपशेल खोटी ठरविली. अशी शंका घेणाऱ्या त्यांच्या जुन्या दिवाण गंगाधर यशवंत चंद्रचूड उर्फ गंगोबा तात्या हा प्रमुख होता. राघोबा दादांशी त्यांनी अहिल्याबाई विरुद्ध संधान बांधले आणि इंदूर बळकाविण्यासाठी त्यांना प्रोत्साहित सुद्धा केले होते. अहिल्याबाईंना हे कळले तेव्हा त्या युद्धास तयार असल्याचे त्यांनी राघोबादास कळविले. राघोबांना ते अडचणीत झाले. हरलो तर बाईकडून हरलो आणि जिंकलो तरी बाईशी युद्ध करण्यात कोणती मोठी मर्दानकी. शेवटी राघोबांना माघार घ्यावी लागली. याचा उत्तम पाहुणचार अहिल्याबाईंनी इंदुरात केला होता. अशा रीतीने बाईच्या लौकिकात आणखीन भर पडली होती. त्या कणखर नेतृत्व म्हणजेच punyslok अहिल्याबाई. त्यांच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय घटना त्यांचा लौकिक वाढविणारी होती. आपली कन्या मुक्ताबाई हिचे स्वयंवर घोषित करताना त्यांनी जाहीर केले की जो कोणी चोर, लुटारू, दरोडेखोर यांचा राज्यात बंदोबस्त करील त्या शूर व्यक्तीशी मुक्ताबाईचा मी विवाह करून देईन. त्यावेळी जातपात बघितली जाणार नाही हा अलौकिक विचार त्यांनी जाहीर करून त्या थांबल्या नाही, तर त्यांनी तशी कृती सुद्धा केली. यशवंतराव फणसे या गुणी शूर तरुणाशी त्यांनी त्यांच्या मुलीचा विवाह त्या काळी लावून दिला होता. अहिल्याबाई एक चाणाक्ष आणि सुधारणावादी राज्यकर्त्या होत्या. पूर्वीच्या कायद्यामध्ये त्यांनी परिस्थितीनुसार काही सुधारणा केल्या. कर पद्धती सौम्य केली, मात्र शेतकऱ्याकडून सारा घेणे चालूच ठेवले. पाटील कुळकण्यापर्यंत वतन हक्काचे संरक्षण करून गावोगावी न्याय देणारे पंच अधिकारी नेमले. त्यावेळी डोंगर मुलखातून भिल्ल व गोंड आदिवासी प्रवाशांना उपद्रव देत आणि त्यांच्याकडून भिलकवडी नावाचा कर वसूल करीत. तेव्हा बाईंनी त्यांच्याशी संवाद साधून हा कर मागे घेण्यासाठी त्यांना विनंती केली. त्यांच्याकडून पडीक जमिनीची लागवड करून घेतली. शिवाय त्यांना विशिष्ट हद्द नेमून सुद्धा दिली. जमीन करार पट्ट्याने देण्याची पद्धत सुद्धा त्याच काळात सुरू केली. राजधानी इंदोरहून नर्मदा तीरी महेश्वराला हलविले. सतराशे बहात्तर तिथे एक वास्तू बांधल्या आणि राजवाड्यात प्रशस्त देवघर होते. त्या नदीला घाट बांधले, मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि पूर्वजांच्या स्मरणार्थ छत्र्या बांधल्या. महेश्वर हे विणकरांचे मध्यवर्ती केंद्र होते. बाईंनी वस्त्र उद्योगास उत्तेजन दिले. कोष्ट्याची वसाहत स्थापना केली. उत्तम हातमागाची संगणे तयार होतील अशी पेठ कायम केली. त्यांचा मूळ स्वभाव सौम्य असला तरी राज्यकारभारात त्यांनी मनरूप सिंग सारख्या कुविख्यात डाकूला फाशी दिली होती. होळकरांच्या टाकसाळीतील नाण्यावर बिल्वपत्र व शिवलिंग यांचे छापे होते. त्यांच्या धर्मपरायणतात प्रांत मर्यादा नव्हती, त्यामुळे त्यांचे नाव आसेतु हिमाचल घेतले जात होते. त्यांनी अन्नछत्र उघडली. राज्यातून विहिरी खोदून त्यात चिरेबंद बांधून दिल्या. उन्हाळ्यात राज्यातून प्रवास करण्यासाठी पानपोया, धर्मशाळा, पानशाळा, आश्रमशाळा बांधल्या गेल्या. जनावरांसाठी डोण्या बांधून घेतल्या. पशुपक्ष्यांसाठी रुग्णोपचाराची व्यवस्था केली. सर्पदंशावर लगोलग उपचार व्हावेत म्हणून हकीम वैद्य नेमले. स्त्रियांना सुरक्षित स्थानासाठी कपडे बदलण्यासाठी बंदिस्त ओऱ्या बांधून घेतल्या. मुंग्यांना साखर आणि जलचरांना कणकेच्या गोळ्या खाऊ घालण्यापर्यंत त्यांचा दानधर्म सढळ हाताने चालू होता. गोरगरिबांना सणासुदीला त्या अन्नदान करीत, कपडे वाटत, थंडीच्या दिवसात घोंगड्या वाटत. बाईंनी प्रमुख तीर्थक्षेत्रे म्हणजेच विशेषतः अयोध्या, नाशिक, द्वारका, पुष्कर, ऋषिकेश, जेजुरी, पंढरपूर, गया, उदयपूर, चौंडी येथे अनेक मंदिरे बांधली. याशिवाय सोरटी, सोमनाथ, ओंकारेश्वर, मल्लिकार्जुन, औंढा नागनाथ, काशी विश्वेश्वर, विष्णुपद, महाकाळेश्वर आदी मंदिरांचा त्यांच्या काळात जीर्णोद्धार सुद्धा केला. वाराणसी, प्रयाग, पुणतांबे, चौंडी, नाशिक, जांब, त्र्यंबकेश्वर येथे नदीला विस्तीर्ण असे घाट सुद्धा त्यांनीच बांधले. आणि गोकर्ण, महाबळेश्वर, उज्जैनी, रामेश्वर, भीमाशंकर आदी ठिकाणी त्यांनी अन्नछत्र उघडले. सप्तपुरेचा धामे या ठिकाणी घाट, बाग, मंदिरे, कुंडे, धर्मशाळा बांधून यात्रिकाची त्यांनी संपूर्ण सोय केली. शिवाय त्यांनी जेजुरी येथे मल्हारी गौतमेश्वराची छत्री, इंदूरला मालेराव व गौतमीबाई यांच्या छत्र्या, महेश्वरला मुक्ताबाईच्या स्मरणात नाजूक कारागिरी केलेली मंदिरे बांधली. कुंभेरीजवळ खंडेरावाच्या स्मरणार्थ छत्री बांधण्यात आली. अहिल्याबाईंना ग्रंथसंग्रह मोठा व दुर्मिळ होता. त्यात निर्णय सिंधू, द्रोणपर्व, ज्ञानेश्वरी, मथुरा महात्म्य, मुहूर्त चिंतामणी, वाल्मिकी रामायण, पद्मपुराण, श्रावण मास महात्म्य इत्यादी ग्रंथाच्या हस्तलिखित प्रती होत्या. विद्वानांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे मानसन्मान त्या देत होत्या. मोरोपंत शाहीर अनंत फंदी यांच्या अहिल्याबाईंनी आदर सत्कार करून अनंत फंदी सल्लाही दिला आणि तमासगिरीपासून परावर्त सुद्धा केले होते. अखेरच्या दिवसात त्यांना दुःख आणि संघर्षाला तोंड द्यावे लागले. त्यांचे दोन भाऊ वारले. मुलीचा मुलगा नाथाबा ऐन तारुण्यात गेला, म्हणजेच सतराशे नव्वद. तुकडोजी होळकरांची सून आनंदीबाईचे देहावसन झाले. त्यानंतर जावई यशवंतराव फणसे अचानक गेले आणि मुक्ताबाई सती गेली. अशा बिकट परिस्थितीत शिंद्यांचा सरदार गोपाळराव याने सतराशे ब्याण्णव मध्ये होळकरांच्या फौजेवरती हल्ला केला. तेव्हा तरुणासही लाजवील अशा तडफ रीतीने त्यांनी शिंद्यांचा पराभव केला होता. त्यांच्या राज्यात सुबत्ता, संपन्नता व शांती होती. त्या अजात शत्रू होत्या, पण राजकारणात गुंतलेल्या संकटांना त्यांनी अतिशय चोखपणे उत्तर दिले होते. मध्यम उंचीची, सावळ्या वर्णाची, डोईवर पदर घेतलेली ही कर्तृत्ववान स्त्री आणि विचार या दोन्ही दृष्टीने केवढ्या उंचीची होती हे त्यांचे आयुष्य सांगते आणि ते आपण शब्दात सांगणे हे सुद्धा अतिशय कठीण आहे. महेश्वर येथे त्यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. अशा पुण्यश्लोक अशी महती प्राप्त असलेल्या अहिल्याबाई होळकरांना त्रिवार मानाचा मुजरा. तर ही संपूर्ण अहिल्याबाई एक कर्तृत्ववान राजकर्त्या स्त्री म्हणून त्यांची ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.